हॅलो.
नमस्कार, मैं आपकी क्या सहायता कर सकता हूँ?
हम्म, सहायता लय गंभीर आहे सर आपली.
जी, आप बताइए.
तर विषय असा झालाय की मी सामानाला घेऊन जरा बाहेर आलोय
हम्म.
आणि मला करायची बीप्या डाउनलोड.
एक मिनिट, काय सर?
मला बीप्या डाउनलोड करायची बीप्या.
बीपी म्हणजे काय सर?
अहो ते नसतं का ते बघा त्या आईला, तुला बीप्या माहित नाही का?
एक्सक्यूज मी सर, मला कळालं नाही काय म्हणायचं तुम्हाला.
अरे बीप्या ती जावा जाऊ आई घाल्या. ए यार काय म्हणतोय मी, महत्वाचा विषय बाबा इथं.
मी सर हो, तर तुम्हाला काय बघायचं सर?
अरे ते काय म्हणतात त्याला, शिक्ष व्हिडिओ बघ.
हो हो, सॉरी सर, आमच्या नेटवर्कवर असले काही सुविधा उपलब्ध नाही आहेत.
हा. अरे तू तू एक काम कर ना मग, मला ती नेटचं बॅलन्स बिलन्स काय असते ते तसलं पॅक मार, मी करतो इकडं, मला सांग ती प्रोसेस काय असते ती.
अहो सर, ते नेट पॅकची प्रोसेस दुकानामध्ये असते, इथे नसते.
अरे मग ती डाउनलोड डाउनलोड कसं करायचं ते तर सांग ना मग.
तुम्ही एक काम करा. डाउनलोड सर, ह्याबद्दल मी काही माहिती नाही सांगू शकत.
अरे हे बघ बाबा, तू पण बघत असेल आता, उगं नखरं करू नको बघ.
नो सॉरी सर, नाही बघ.
अरे बाबा लय इथं अडचणीचं परिस्थिती, एक तर मला अनुभव नाही, इथं फर्स्ट टाइम आहे. म्हणलं एखादा व्हिडिओ व्हिडिओ बघून की तसं करावा, म्हणजे समजून घे की लागा जरा तू.
तुमचं म्हणणं समजू शकतो सर, पण आम्हाला असं काही सांगण्याची परवानगी नाही.
अरे गपचिप सांग, काय नाही होत त्याला.
तुम्ही दुसरी सहायता सांगू शकता सर.
अरे दुसरी काय घंटा सहायता नाही, तू तेच बघ जमतंय का तुला ते, नाही तर मग दुसऱ्या कॉल दे, मी त्याच्याकडून विचारून घेतो. इथं दुसरं कोण नाही जोडीदार बिडीदार इथं कोणाला विचारतो, अख्ख्या गावात बाबा ठेवतो मग जोडीदाराला सांगितलं. अरे हॅलो काय म्हणतोय अरे बाबा, पाटकून बोल, लय गडबडीत मी इथं.
सॉरी सर, मी या बाबतीत तुमची काहीच सहायता नाही करू शकत.
आणि मग तू काय सहायता करू शकतोय?
तुमचं कुठला प्रॉब्लेम असेल, तुमची हेल्पलाईन.
अरे ह्यो प्रॉब्लेमच आहे, लय मोठा प्रॉब्लेम बाबा, काय सांगू तुला.
नाही हो सर.
आयला हे कसलं कस्टमर केअर आहे मग म्हणायचं तुम्ही, मग संकटाच्या काळाला माणसाला मदत नाही करत, मग तुम्ही कशासाठी तिथं? हा इथं माणूस एवढं संकटात आहे, त्याला काय माहित नाही, अज्ञानी माणूस आहे, सांगायचं ते सोडून तो संग काही सहायता करू शकत नाही, लागा हे पटलेलं नाही आपल्याला. हॅलो.
सॉरी सर, मी काही करू शकत नाही यामध्ये.
अरे बघ बाबा ते काहीतरी बरं, मग एक काम कर, ते नेटचा पॅक मारून दे मला, तुला पैसे पाठवून देईन मी. कुठे तो ऍड्रेस बिड्रेस सांग मला ते जरा.
कॉल केल्याबद्दल धन्यवाद. आता.
धन्यवाद. अरे धन्यवाद.